आपली ओवळी असते, ओवळी म्हणजे भाऊबीज असते. भाऊबीजीच्या दिवशी सुद्धा काय सांगितलं, भाऊबीजीच्या दिवशी पत्नीच्या हातचं मात्र काय खायचं
नाही.
आपल्या ताईंनी बनवलेल्या म्हणजे ताईच्या हातचं काहीच खायचं नाही. आता तुम्ही म्हणा ताईंनीच बनवून ठेवलं ना सगळं, आता ते फक्त भांडे घेऊन बसायचं, दिलं तर खायचं, कोणी कोणी दिलं तर खायचं, कोणी दिलं तर, आपल्या बहिणीने दिलं तर खायचं, दुसऱ्यांनी दिलं तर खायचं. तेवढ्या दिवसाचा मात्र तेवढा नियम मात्र तुम्ही पाळायचा. आणि आजारी माणसासाठी मात्र दिवाळीच्या इतके चमत्कारिक विधी आहे, तुमची सगळी मात्र इडापिडा जाईल. आणि आपल्या सगळ्यांची कुळदेवता तुळजा भवानी माता, त्या तुळजा भवानी मातेचा सुद्धा आता काय केलं ते आपली कुळदेवता पण माहिती नाही. या सगळ्या देवी देवता ज्या आहे ना, हे अनेक प्रकारचे रूप मात्र त्यांनी प्रसंगानुसार मात्र घेतले. जसं महिषासूर दैत्याचं वध करायसाठी मात्र दुर्गा मातेने म्हणजे सप्तशृंगी मातेने मात्र अवतार घेतला. तशा देवी देवता तसं आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करण्याकरता मात्र तुळजा भवानी माता. मग त्या तुळजा भवानी मातेसाठी मात्र आपल्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एका कपड्यावरती मात्र लाल कपड्यावरती असं कुंकाने मात्र स्वस्तिक काढून त्यावरती जसं मात्र हे चिन्ह जसे गाडीवरती काढतो ना आम्ही, का आपण ज्या टायमाला एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जमिनीला पाठच लावायची नाही तो संकल्प केला आणि एक पौर्णिमाच्या रात्रीला मात्र बारा वाजून छत्तीस मिनिटांनी दृष्टांतातून मात्र सांगितलं का बा आपल्याला अमक्या ठिकाणी जायचंय, पण तिथं हातावरती हात घेतला का मागं वळून नाही पाहायचं, म्हणजे इकडं नाही पाहायचं आणि इकडं नाही पाहायचं. अशा स्थितीमध्ये हातावर हात घेतला आणि तिथं मात्र साधनागृहापाशी मात्र नेलं, तिथं काही नव्हतं तेव्हा. आता ते सगळे तुम्हाला फोटो पाहायला मिळतील. पूर्वीची पूर्वीची कुट्या कशी होती, पूर्वीचं सगळं म्हणजे आज सगळं अल्बम आणला तो पूर्वीचं. आपल्याला असं प्रत्येक जिथं संध्याकाळचा कार्यक्रम राहील तिथं स्क्रीनवरती दाखवणार आहे फोटोचा अल्बम. मग तिथं मात्र आपल्या मधल्या बोटाने तीन डिंबवरती काढून खाली असं स्वस्तिक इकडच्या बाजूने मात्र डाव्या हातो कोण शुभ, उजव्या हातो कोण लाभ, खाली सात रेषाचे ओढून अशाच पद्धतीने एका लाल भगव्या कपड्यावरती मात्र तुम्ही ते चिन्ह काढा आणि त्याच्यामध्ये पाचशे ग्राम खारका, पाचशे ग्राम खारका म्हणजे अर्धा किलो खारका ठेवा आणि प्रत्येक दिवशी मात्र त्याच्यामध्ये एक रुपया टाकत राहा. असं आपल्याला चोपन्न दिवस करायचंय आणि चोपन्न दिवसानंतर या आपल्या कुलदेवतेच्या चरणावरती व्हायचे. किंवा जिथं मात्र तुमची श्रद्धा आहे तिथं मात्र देवस्थानी पोच करा. आणि आपल्या दीपावलीचा दुसरा दिवस म्हणजे पाडवा, ओवळी. ओवळीच्या दिवसापासून दररोज आपल्या कुलदेवतेच्या नावाने मात्र एक लवंग देवस्थानी ठेवत जा. हे बी मात्र आपल्याला दररोज मात्र कोणी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला ठेवतो, कोणी कोणी एकच वेळेला ठेवतं. अशा चोपन्न दिवस मात्र त्या लवंगा जमा करा कुलदेवतेच्या नावाने आणि चोपन्न दिवसानंतर आपल्या कुलदेवतेला विसर्जन करा चरणावरती. मग आता कुलदेवता तुझं भवानी माता, तिकडे जाणं शक्य नाही ना, इथं मात्र आपल्या सप्तशृंगी गडावरती जाऊन विसर्जन करा. त्यानंतर मात्र लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपले जेवढे रूम असेल ना तेवढ्या रूम मध्ये मात्र उजाड करायचा. मध्य सेंटरमध्ये दिवे लावायचे. एखाद्या रूम मध्ये मात्र तुम्ही राहत नसल, म्हणजे कधी कधी राहते ना त्या घरात काय राहत नाही बा, इकडंच राहतो आम्ही, तर अशा ठिकाणी सुद्धा मात्र तिथं उजाड करायचा लक्ष्मीपूजनच्या दिवशी. लक्ष्मीपूजनच्या दिवशी रात्री बाराच्या दरम्यान आपण अष्ट असं चक्र काढायचं, त्याच्यात आठ पाकळीचं म्हणजे आठ दिशा, पूर्व, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम, वायव्य, उत्तर आणि ईशान्य, हे आठ दिशा म्हणजे आठ पाकळ्या. आणि आपल्याला यामध्ये अकरा दिवे बनवायचे, अकरा दिवे बनवायचे रात्रीच्या. आणि त्या आठ पाकळ्याचं आता हे कसा कशा पद्धतीनं गव्हाच्या पिठामध्ये हळद दूध एकत्र करून ते दिवे बनवायचे आणि तांदूळाचा किंवा गव्हाचं, गहू किंवा तांदूळ याचं चक्र काढायचं. जसं आपण आता चक्रपूजा टायमाला चक्र भरलं का नाही, त्याच्या पद्धतीने तांदूळाचं किंवा गव्हाचं चक्र काढायचं. याच्यावरती दिलेले कशा पद्धतीनं काढायचे ते. आणि प्रत्येक पाकळीमध्ये एक एक दिवा ठेवायचा. आता आठ पाकळीतले आठ दिवे झाले. त्यानंतर एक दिवा उत्तरेकडे तोंड करून ठेवायचा. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी उत्तरेकडचा, तुम्हाला आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो ना, आपल्या घरातली सुखशांती तुम्ही Jay babaji bhakt shivatekadi या चॅनलवरती पाहिलं असेल का, दक्षिण उत्तर एक सारखे तीन भाग करा आणि पूर्व पश्चिम एक सारखे तीन भाग करा. मग याच्यामध्ये तर ईशान्यकडचा तो क्रॉस मधला भाग येतो वास्तुदेवतेचा, पूर्वेकडचा जो मध्य सेंटर मधला भाग आहे तो सूर्यनारायणाचा, अग्निदिशाकडचा क्रॉस मधला भाग येतो अग्निदेवतेचा, दक्षिणेकडचा जो मधला सेंटरचा भाग येतो पितरांचा, नैऋत्यकडचा जो क्रॉस मधला भाग येतो लक्ष्मी देवतेचा, आणि पश्चिमेकडचा जो मध्य सेंटर मधला भाग येतो देवी देवतेचा, आणि वायव्य दिशाकडचा जो क्रॉस मधला भाग आहे तो श्वासोश्वासाच्या देवतेचा, आणि मी उत्तरेकडचा जो भाग आहे मध्ये सेंटर मधला तो कुबेर देवतेचा. म्हणून कुबेर देवतेचा जो भाग आहे तो भाग सजवा रंगरिंगोटीना चांगल्या पद्धतीनं. मात्र लक्ष्मीपूजनाच्या दिवशी उत्तरेकडचा मधला घराचा मधला भाग, उत्तरेकडचा कुबेर देवतेचा भाग रंगरिंगोटीना मात्र फुलांच्या माळा बिळा घालून सजवा. म्हणून एक दिवा मात्र उत्तरेकडे तोंड करून ठेवायचा, एक दिवा आपल्या पितरांसाठी मात्र दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा, आणि एक दिवा मात्र आपल्याला ओवळणीसाठी ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी ओवळी ना, ओवळणीसाठी ठेवायचा. अशा पद्धतीनं मात्र हे पाकळीतले आठ, उत्तरेकडचा एक नऊ, इकडचा एक दहा, आणि ओवळीसाठी जो दिवा आहे तो अकरा. सकाळीच पीठ मळून करतो, तसं नाही, हा दिवा रात्रीच करायचा असतो. म्हणून मात्र अशा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच या पद्धतीने आपण जी मांडणी केली त्यात मात्र आपण ओम श्रीम नमा या मंत्राचा जप मात्र आपल्याला दोनशे सोळा वेळेस जप करायचा आहे त्या चक्रासमोर बसून. हे दिव्याच्या पंत्या बिंत्या सगळं. आता हे जे म्हणजे ते दिव्याचे जे तोंड आहे ते तोंड दिशेकडे न करताना दिशेकडून आपल्याकडे असे मध्य सेंटरमध्ये करायचे. सगळ्या पाकळ्यानंतर दीड मध्य सेंटरमध्ये जशी लक्ष्मी आपल्याकडे येते या पद्धतीनं.
म्हणून अशा पद्धतीने हा एक विधी आजारी माणसासाठी, ज्यांना शारीरिक स्वास्थ्य लाभत नाही ना त्यांच्यासाठी धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन या कालावधीमध्ये आजारी व्यक्तीकडून अन्नदानाची सेवा, धान्यदान, वस्त्रदान, गुप्तदान या पद्धतीने मात्र दान करून घ्यायचं त्यांच्यातून. आणि गव्हाच्या पिठामध्ये हळद दूध एकत्र करून मात्र चार मुखी दिवा बनवायचा. चार मुखी म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आणि त्या कापुराच्या वड्या त्याच्यामध्ये भरायच्या, वात नाही लावायची. आणि त्यात त्या व्यक्तीच्या, आजारी व्यक्तीच्या अंगावरून मात्र चौफुलीवर जाऊन, चौफुली आता नसली म्हणजे चार रस्ते जिथं एकत्र येते तिथं, आता तिथं जर चौफुलीवरती तुम्ही करायला गेले तर लोक म्हणशील हे काहीतरी टाणाटोणाच करते वाटतं, हा कार्यक्रम अवघड. सगळ्याच्या मनामध्ये वेगळंच भूत घुसेले. बाबा बंगालला फिरून आला आणि बंगाली बोलायला लागला, त्याच्यामुळे लोक घाबरते आता. म्हणून मात्र त्याचा करता एखादा व्यक्ती मात्र चौफुलीपर्यंत जाऊ शकत नाही आजारी व्यक्ती, त्याच्याच अंगावरून मात्र ते उलट उतरून आणि चौफुलीवरती किंवा मात्र एखाद्या पडीत जागेवरती अशी चौफुली करायची, तिथं मध्य सेंटरमध्ये ठेवायचं आणि कापूर त्या पेटवून द्यायच्या तिथं, त्याला वातबीत नाही लावायची. या पद्धतीने आजारी व्यक्तीसाठी मात्र हा विधी खूप पॉवरफुल आहे. पण ते करताना मात्र उतरताना आपण सांगितलं उतरत्या दिवसाला हे उतरवताना आजारी व्यक्तीचं तोंड पूर्वेकडे पाहिजे आणि जो व्यक्ती मात्र तो विधी करतोय त्यांचं तोंड मात्र पश्चिमेकडे पाहिजे. आणि उलट उतरायचं, घड्याळाचा काटा असं फिरतो ना, आपण ओवळतो असं असं उलट उतरायचं. या पद्धतीनं मात्र असं आजारी व्यक्तीसाठी सात वेळेस किंवा पाच वेळेस मात्र. आणि इथं जर समजा तुम्ही सात वेळेस उतरवलं तर डाव्या बाजूकडून पाच वेळेस, उजव्या बाजूकडून मात्र सात वेळेस, आणि पाठीमागून मात्र पाच वेळेस, समोरून सात वेळेस, असं मात्र बावीस वेळेस उतरायचं. आणि ते चौफुलीवरती किंवा चौफुली करून मात्र त्या ठिकाणी ठेवायचं. वरील माहितीप्रमाणेच आता समजा ही माहिती सांगितली, या माहितीप्रमाणेच एकशे पंचवीस ग्राम तुरटी घ्यायची. तुरटी तुरटी आजारी माणसाच्या अंगावरून असं उलट उतरून घ्यायचं आणि इतक्या जोरात मात्र जेवढं आपल्याला जोरात फेकता येईल तेवढं जोरात मात्र दक्षिणेकडे फेकायची ती तुरटी. एकशे पंचवीस ग्राम शिवटेकडीपासून मनमाडी दक्षिण दिशा. या पद्धतीनं मात्र हा विधी करताना बाहेर कुठं जर समजा विधी करायला जाताना चप्पल घालायची नाही, मागं पाहायचं नाही, तिकडून आल्यानंतर अंगावरच्या कपड्यावरतीच मात्र आंघोळ करायची. पण पन्नास फूट घर राहील त्या टायमाला धरती मातेचं दर्शन करून चिमटभर माती तोंडात टाकायची आणि आंघोळ अंगावरच्या कपड्यावर करून हळद, थोडंसं गोमित्र, गोमित्राला हळद आणि थोडंसं कोरडं धणं टाकून पुऱ्या घरामध्ये घराच्या परिसर शिपडायचं आणि दुसरे कपडे घालून नंतरच मात्र घरामध्ये जायचं. अशा पद्धतीने मात्र तुम्ही हे विधी वगैरे करा.
हा.